हॅलो, नमस्कार सखींनो, Ujwala's Kitchen Kattaमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. हे पहा, आज आहे ना आपण हेल्दी असा नाश्ता बनवणार आहोत. हे दुधी भोपळा खूप हेल्दी असतो, त्याच्यापासून आपण नाश्ता बनवणार आहोत. तर हे पहा, हा स्वच्छ असा दुधी भोपळा मी धुवून घेतलेला आहे. अगोदरच धुवून घ्यायचा आहे आणि त्याची अशी साल काढायची आहे. त्याच्यात भरपूर असं कॅल्शियम असतं, त्याच्यात पाण्याचं प्रमाण पण खूप जास्त असतं. वजन कमी होण्यासाठी सुद्धा दुधी भोपळा खूपच चांगला असतो. आठवड्यातून दुधी भोपळा एकदा दोनदा तर नक्कीच खावा, खूप चांगला हेल्दी असा हे दुधी भोपळा आहे. त्याची साल काढून झालेली आहे. आता हा दुधी भोपळा आहे ना आपण किसून घेणार आहोत. पहिलं चेक करून पाहायचा आहे दुधी भोपळा, कडू जर असेल तर अजिबात ते वापरायचा नाही आहे. आता हा दुधी भोपळा मी किसून घेतली. नाश्त्यासाठी किंवा डिनरसाठी खूप असं हेल्दी रेसिपी तयार होणार आहे आपली. तुम्ही मोठ्या किसणीनं किसून घेतला तरी चालेल. हा भोपळा मी पहिलं सर्व किसून घेते. तर हे पहा, दुधी भोपळा आणि कोथिंबीर आपण बारीक चिरून घेतलेली आहे. आता मी ते वाटीमध्ये काढून घेते एका बाउलमध्ये. बघा, दुधी भोपळ्यात खूप पाणी सुटलेलं आहे. आता पहा, याच्यामध्ये ना आपण 2 चमचे रवा घालून घेऊ. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आता हा रवा आहे ना 5 मिनिटं असंच ठेवून द्यायचं आहे, म्हणजे छान असा आपला हा रवा याच्याबरोबर फुलून येतो. व्यवस्थित मिक्स झालेलं आहे आपलं आता हे. तर पहा, आता त्याच्यामध्ये आपण बेसन पीठ घालून घेणार आहोत. छान असं आपण दुधी भोपळ्याचे हेल्दी असे पॅनकेक बनवणार आहोत तिखट. 4 चमचे मी बेसन घालून घेतलेलं आहे.
आता बाकीचे मसाले घालून घेऊया. वेट लॉससाठी सुद्धा दुधी भोपळा खूप चांगला असतो. तसंच जिरं पण, हे पाहिजे जिरं घालते मी 1 चमचा. जिरं पण वेट लॉससाठी खूप छान चांगलं असते. आता हळद पावडर घातली आहे, धना पावडर आणि लाल तिखट. हे पहा, हे सर्व आता मसाले घालून झालेले आहेत. थोडासा आता मी ओवा पण घालणार आहे. असं हातावर घ्यायचा अर्धा चमचा ओवा आणि असं चोळायचा, म्हणजे छान असा त्याचा फ्लेवर सुटतो. आता मीठ घालायचं आहे चवीनुसार आपल्याला. आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया. हे पहा, आता याच्यात थोडंसं आपण पाणी घालू, जरा घट्ट झालेलं आहे. 2 चमचे पाणी घालायचे, जास्त असं पातळ नाही करायचं आपल्याला. तुम्ही टोमॅटो सॉस बरोबर खाऊ शकता, दही बरोबर खाऊ शकता. नाश्त्याला डिनरसाठी खूप भारी ऑप्शन आहे हा, हेल्दी पण आहे. हे पहा, आपलं आता झालेलं आहे हे. या पद्धतीने करायचे. आपल्याला तव्यावर असं टाकता आलं पाहिजे व्यवस्थित. चमच्याने असं हलवून घ्यायचे. आता झालेलं आहे. आता मी तवा गरम करण्यासाठी ठेवते. तर हे पहा, तवा आपला गरम झालेला आहे. त्याला जरा ब्रशने असं तेल लावून घेऊया, कारण हा लोखंडी तवा आहे, चिटकू नये म्हणून जरा व्यवस्थित तेल चोळून घ्यायचं. आता आपण हे बॅटर घालून घेऊया. चमच्याने असं पसरून घ्यायचंय. आता दुसरं पण घालून घेऊया. आपला तवा छोटा आहे त्यामुळे जास्त बसत नाहीयेत. हे पहा, छान असे आता 2 मिनटं एका साईडने करून घेऊया. तर हे पहा, आपण उलटे करून घेऊया. वरून पूर्ण असं सुकून द्यायचे आणि मग उलटे करायचे. हे पहा, बघा दिसतात पण किती सुंदर आणि खायला पण तेवढे टेस्टी लागतात हे दुधी भोपळ्याचे पॅनकेक. तर हे पहा, वरून आहे ना मी जरा थोडं तूप लावते. तुपाने पण आहे ना अजून खूप छान अशी टेस्ट येते. हे पहा, मी एका वाटीत तूप घेतलेलं आहे. आता ह्या बाजूने पण तूप लावून घेते आणि बाकी सर्व मी असेच बनवून घेते आता. तर हे पहा, मी छोटे छोटे एकदम 4 टाकलेले आहेत आणि हे 2 झालेले आहेत. पहा किती छान दिसतात आणि खूप पातळ पण नाही करायचे, खूप जाड पण नाही करायचे पहा. आणि मग पटकन भोपळा पण शिजतो, त्याला अजिबात वेळ लागत नाही आहे. आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल माझी दुधी भोपळ्याची तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. सबस्क्राईब केलं म्हणजे तुम्हाला रोजचे माझे व्हिडिओ, नवनवीन व्हिडिओ रेसिपी पाहायला मिळतील. तर आपले हे तयार झालेले आहे.